विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर माझा जेव्हा विजय झाला, दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक असल्यामुळं मला मुंबईला जावं लागलं. त्यामुळं मतदारसंघामधल्या सगळ्यांना आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटता आलं नाही, म्हणून आज मी या ठिकाणी आलेलो आहे. येताना साईबाबाचं दर्शन घेऊन या ठिकाणी पोचलो आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी जल्लोषात स्वागत केलं. मी सर्वांचा आभारी आहे. लोहा कंधार मतदारसंघातील जनतेचे मी जाहीर आभार मानतो की मला त्यांनी विधानसभेवर तिसऱ्यांदा काम करण्याची संधी प्राप्त करून दिली. खरं तर हा विजय सर्व माझे सहकारी, माझे मित्र, माझे कार्यकर्ते, मतदार आणि लाडक्या बहिणी यांचा विजय आहे. त्यामुळं मी उद्या पण लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये जाऊन सर्वांची भेट घेणार आहे.
फडणवीसांची भेट झाली, अजितदादांची भेट झाली, मंत्रिपदाबाबत नांदेड जिल्ह्यात चर्चा होती.
असं आहे की अजितदादांनी बैठक बोलवलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसची आणि मी आता राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य असल्याकारणानं त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची देखील भेट घेतली, कारण त्यांच्याही नेतृत्वात मी काम केलेलं आहे आणि ते राज्याचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचीही भेट घेतली आणि त्यांनी देखील दोघां दोन्ही नेत्यांनी माझा सन्मान त्या ठिकाणी केलेला आहे.
सर, सिनियर म्हणून आपण आहात, मंत्रिपदासाठी आपलं काय म्हणणं?
व प्रत्येकाला अपेक्षा असणं गैर नाही आहे, पण मेजॉरिटी एवढी जास्त आलेली आहे आणि माझ्यापेक्षाही अनेक कित्येकजण त्याच्यामध्ये सिनियर असू शकतात. त्याच्यामुळं निर्णय हा शेवटी श्रेष्ठी घेणार आहे आणि श्रेष्ठी घेतलेला निर्णय सर्वांनी मान्य केला.
तरी सिनियर म्हणून आपण आहात.
नाही नाही सिनियर जरी असलो तरी मा मग नांदेड जिल्ह्यामध्ये मी सिनियर आहे, माझी अपेक्षा असणं गैर नाही आहे, परंतु या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय सर्वांना मान्य करावा लागेल.
नांदेड जिल्ह्यातून.